नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की पूर्वीच्या काळी पुंडलिक नावाचा एक विठ्ठल भक्त होऊन गेला. भक्त पुंडलिकामुळे श्रीकृष्णाने विठ्ठल या अवताराचे रूप धारण केले आणि त्यानंतरचा इतिहास आपल्या सर्वांना माहितीच आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये ऐकलीच आहे. पंढरपूरला श्री विठ्ठल यांचे मंदिर तर आहेच, याच मूर्तीच्या शेजारी माता रुक्मिणी देखील उभी आहे. माता रुक्मिणी ही श्री पांडुरंगाची अर्धांगिनी. पण तत्पूर्वी जेव्हा आपण विठ्ठल रुक्मिणी यांच्याबद्दल चर्चा करतो त्यावेळी एक किस्सा तुम्हाला सांगायला आवडेल. तो म्हणजे गोकुळामध्ये श्रीकृष्ण आपल्या गोपिकांसोबत रासलीला करत असतात आणि सगळीकडे बासरीचा मधुर स्वर गुंजत असतो. श्रीकृष्णासोबत असलेल्या त्याच्या सख्या देखील या बासरीच्या मधुर स्वरांचा आनंद घेत असतात. या सर्व गोपिकांसोबत असून देखील श्रीकृष्ण यांना मथुरेतील प्रेयसी राधाची आठवण येऊ लागली. परंतु राधेचे निधन झाले होते. श्रीकृष्णाला राधेची खूपच आठवण येत होती. श्रीकृष्ण राधे भेटीसाठी व्याकुळ झाले होते. अशा वेळी श्रीकृष्णाने आपल्या अंगी असलेल्या गुप्त शक्तीच्या माध्यमातून राधेला पुन्हा जिवंत केलं आणि राधा जिवंत झाली. जिवंत झाल्यानंतर राधा पूर्वीपेक्षा अधिक सुंदर दिसू लागली. तिचं रूप पाहून श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटलं. मनामध्ये राधेबद्दल प्रेम जागत झालं. राधेसोबत पूर्वी घालवलेले सारे प्रसंग श्रीकृष्णाला आठवत होते. श्रीकृष्ण काही क्षण भूतकाळात गेले. हे सारे घडत असतानाच तितक्यात रुक्मिणी तिथे आली. श्रीकृष्ण आणि राधा या दोघांना पाहून रुक्मिणीच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आपण महालामध्ये प्रवेश केला आणि या दोघांनी आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही, ही भावना रुक्मिणीला आतून खाऊ लागली. आपल्या पती समवेत राधेला पाहून रुक्मिणीला राग आला. आपल्या पतीच्या बाजूला ब-, राधा बसली आहे हे रुक्मिणीने पाहिले होते. आपण महालात आल्यामुळे राधा आपल्याला पाहून उभी देखील राहिली नाही.
या प्रसंगामुळे रुक्मिणीच्या तळपायाची आग मस्तकाला टेकली. तिचा राग अनावर झाला. घडलेला प्रकार काही रुक्मिणीला आवडला नाही आणि हा राग मनात ठेवून रुक्मिणी घोड्यावर बसून भरधाव वेगाने दिंडीर वनात म्हणजेच चिंचेच्या वनात निघून गेली आणि या वनातच अज्ञातवासामध्ये काही काळ राहिली. त्यानंतर श्रीकृष्ण पत्नी रुक्मिणीला शोधण्यासाठी प्रथम मथुरा आणि नंतर गोकुळाच्या दिशेने रवाना झाले. गोवर्धन आणि अन्य ठिकाणी शोधत शोधत श्रीकृष्ण दिंडीर वनात आले. तिथे श्रीकृष्णांना रुक्मिणी सापडली. रुक्मिणीचा राग हा प्रचंड शिगेला पोहोचलेला होता. परंतु श्रीकृष्ण हे खूपच चतुर आणि हुशार असल्याने त्यांनी आपल्या तीक्ष्ण हुशार बुद्धीच्या जोरावर पत्नी रुक्मिणीचा राग हा शांत केला. श्रीकृष्ण यांना पत्नीचा राग कसा काढायचा याची कल्पना होतीच आणि त्यानंतर रुक्मिणीचा राग सुद्धा कुठच्या कुठे पळून गेला. तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं आणि रुक्मिणी आपला राग विसरून गेली. यानंतर रुक्मिणी आणि श्रीकृष्ण जवळच मुक्काम करत असलेल्या पुंडलिकाच्या भेटीला आले. परंतु तेथे गेल्यावर पुंडलिक मात्र आपल्या आई वडिलांची सेवा करण्यामध्ये व्यस्त होता. त्यानंतर पुंडलिकाच्या मातृपितृ सेवेनंतर घडलेल्या चमत्कारामुळे त्या दिवसानंतर ते आज तायागत युगे न युगे श्रीकृष्ण हे विठ्ठल म्हणून आणि माता रुक्मिणी रखुमाई बनून विटेवर उभे राहून भक्तांवर कृपा आशीर्वाद देत आहेत. या दोघांचंही नातं अगदी विटेसारखंच आहे. दोघंही एकमेकांना घट्ट जमिनीला रवून आहेत. हे नातं आत्मा आणि परमात्म्याचं आहे. ही कथा स्कंद पुराणामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.